नमस्कार, मी आसिया इनामदार. दैनिक मेट्रो सिटी वृत्तांतच्या बातमी सत्रात आपले स्वागत. जाणून घेऊया एक महत्वाची बातमी.
घुसखोरी करून पिंपरी- चिंचवडमध्ये राहणाऱ्या सहा बांगलादेशी नागरिकांना अटक करून त्यांना बांगलादेशात परत पाठवले आहे. ही कारवाई पिंपरी- चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट चारने केली आहे. मोहम्मद उस्मान शिराजून अली शेख, मोबिन हारून शेख, अब्दुल्ला शागर मुल्ला, जहांगीर बिलाल मुल्ला, मोहम्मद इलाहीन इलियास बिश्वास आणि तोहिद मुस्लिम हसन शेख यांना अटक करून त्यांच्या देशात पाठवण्यात आले आहे. गेल्या काही महिन्यांपासून पिंपरी- चिंचवड शहरात घुसखोर बांगलादेशी नागरिकांचा शोध सुरू आहे. ही कारवाई शिताफीने पार पाडत पिंपरी- चिंचवड पोलिसांनी परदेशी घुसखोरीच्या विरोधात निर्णायक पावले उचलली आहे.
आपल्या अ, पिंपरी- चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे हद्दमध्ये, वाकड पोलीस स्टेशनचे हद्दमध्ये अ, सहा बांगलादेशी जे त्यांची आयडेंटिटी, त्यांची ओळख अ, लपवून आणि इंडियन सिटीजन म्हणून आपल्याला रिप्रेझेंट करून इथे राहत होते, याची माहिती आपले क्राईम ब्रांचचे अ, युनिट चारला मिळाली होती. त्यांनी त्यानंतर या लोकांना लोकांना ताब्यात घेऊन आणि त्यांची चौकशी केली. सखोल चौकशीनंतर निष्पन्न झाला की हे इलिगल इमिग्रेंट्स आहेत आणि ते ओरिजिनली बांगलादेशचे आहेत आणि इथे ते त्यांची आयडेंटिटी लपवून आणि अ, राहत आहेत. त्याच्यानंतर कायदेशीर कारवाई करून त्यांना डिपोर्ट करण्यात आलेलं आहे.